नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर आता गुंजाकडे स्वयंपाक घरात आलेला असतो. त्याला गुंजाबरोबर नोकरीबद्दल बोलायचं असतं, पण कसं बोलावं ते त्याला सुचत नाही. तेवढ्यात रेशीम म्हणते, काय रे कबीर, काय हवंय तुला? तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, मला माझा टिफिन हवा होता. तेव्हा रेशीम बोलते, होतोय, भाजी झाली पण चपात्या नाही झाल्या. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे भाजी दे, मी कॅन्टीनमध्ये चपात्या घेईन. तेव्हा गुंजा बोलते, कशाला, मी बनवते ना लगेच, थांबा तुम्ही थोड्या वेळ. तेव्हा रेशीम म्हणते, नाही गुंजा, तू डबा भर बरं, तो घेईल कॅन्टीनमध्ये चपात्या, मी निघते. असे म्हणून आता रेशीम तिथून जाते. तर कबीर हा गुंजाकडेच बघत असतो. तेव्हा गुंजा बोलते, काय झाले साहेबा, काही हवंय का? तेव्हा कबीर म्हणतो, हो चहा दे बरं मला. आता तो चहा पीत तिथेच बसलेला असतो. त्यानंतर इथे मधु मृण्मयीला समजावून सांगत असते, अगं मृण्मयी, लग्नानंतर बऱ्याच गोष्टी बदलतात आणि त्या तुला बदलाव्याच लागतील. तेव्हा मृण्मयी म्हणते, म्हणजे मी काय करू, माझा स्वभाव बदलू का तू आणि त्याच्या होला हो मिळवत जाऊ का, म्हणजे भांडणं होणार नाहीत? तेव्हा मधु म्हणते, अगं स्वभाव बदलण्यापेक्षा खूप काही गोष्टी असतात बदलण्यासारख्या, आणि घर शेवटी बाईला सांभाळावं लागतं लग्न झाल्यानंतर. तेव्हा मृण्मयी म्हणते, वा, म्हणजे इथे मी घरी बसून काम करत बसू, म्हणजे घरचे खुश, कबीर खुश, हो की नाही, कामवाली होऊ का मी? तेव्हा मधु म्हणते, अगं या सगळ्या गोष्टी ना घरचा गाडा चालावा म्हणून असतात, असं ना बाहेर काम केलं म्हणजे स्त्री मोठी असते असं थोडं आहे. बाहेर स्त्रीने कितीही मोठं काम केलं ना, नाव कमावलं ना, तरीही घरची सून म्हणून तिची काही कर्तव्य असतात मृण्मयी. तेव्हा मृण्मयी बोलते, म्हणजे कितीही शिकलं तरी घरीच काम करत बसायचं का? तेव्हा मधु म्हणते, अगं घरातल्यावर प्रेम केल्याशिवाय, त्यांचं मन जिंकल्याशिवाय कसं जमणार आहे, तुला घरचं सगळं काही काम करावंच लागेल, चल बरं. असे म्हणून आता मधु ओढतच मृण्मयीला किचनमध्ये घेऊन जाते. तरी ते गुंजा कबीरसाठी चपात्या बनवत असते, तर कबीर चहा पित असतो. तेवढ्यात मधुला आता कबीरला तिथे गुंजाजवळ बसलेलं पाहून खूपच राग येतो. तेव्हा मधु म्हणते, गुंजा थांब, तुला मी सांगितलं होतं ना तू काहीही करू नको म्हणून, जा बरं हॉलमध्ये जा आणि चांगले कपडे घालून तयार होऊ नये, मी तिथे वाट बघते तुझी. तेव्हा असे म्हणून आता गुंजाला बाहेर पाठवलेलं असतं. तर कबीरकडे मधु खूपच रागाने बघत असते. तेव्हा लगेच मधु बोलते, मृण्मयी चल घे पीठ मळायला, गुंजा तू जा बाहेर. असे म्हणून आता गुंजालाही हॉलमध्ये पाठवलेले असते. तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं पण आत तू मला नाही जमत हे सगळं. तेव्हा मधु बोलते, मृण्मयी असा ॲटिट्यूडपणा ठेवून चालणार नाही, प्रेम असलं ना समोरच्यासाठी काहीतरी करावं लागतं. कबीरचं प्रेम जिंकायचं असेल ना तर पोटातून हृदयात जावं लागेल. खूप झालं, आजपासून तुला सगळं हा सांभाळायचा आहे इथला ताबा.
तुझ्याकडे किचनचा ताबा देते मी, तुला इथलं सगळं काही काम सांभाळायचे. तेव्हा कबीर म्हणतो, मीही आवरून घेतो चला, असे म्हणून तो बाहेर निघतो. तेव्हा मधू म्हणते, हो तुला आधीच खूप उशीर झालाय कबीर, त्यामुळे पटकन आवर आणि बाहेर घुटमळत बसू नको, असे आता मधू कबीरला खडसावून सांगते. तेव्हा मधू म्हणते, चल कामाला सुरुवात कर. मृण्मयी हे बघ, यात 2 वाट्या पीठ आहे, एका वाटीत 2 चपात्या होत्यात, म्हणजे माप कळलं ना तुला, आपल्या घरच्यांसाठी किती चपात्या करायच्या आहे ते. घे बरं हात धुवून पटकन, असे म्हणून आता मृण्मयीला हात धुवून पीठ मळायला मधूनी लावलेले असते. तेव्हा मधू म्हणते, हे बघ जास्त कडक पीठ झालं नाही पाहिजे हं, लक्षात ठेवायचं. आणि हा बघ, हा इथे कबीरचा डब्बा आहे, त्याला 3 चपात्या लागतात, तुझ्या जर छोट्या झाल्या तर 4 दे, असे म्हणून आता मधूही तिथून बाहेर निघून जाते. तेव्हा मृण्मयी म्हणते, ठीक आहे, कबीरच्या प्रेमासाठी एवढं तर मी करू शकते. आता लगेच ती पीठ मळायला घेते आणि त्यात पाणी टाकत असते. त्यानंतर इथे हॉलमध्ये मधू गुंजाला आवाज देत असते. ते आता मृण्मयीने पिठामध्ये पाणी टाकलेलं असतं, पण ते पीठ खूप चिकट झाल्याने तिला काही सुचत नाही. ती बोलते, आतून कडक करायला नाही सांगितलं ना, मग आणखीन पाणी घालूया, असे म्हणून आता तिने खूप सारं पाणी त्या पिठामध्ये टाकलेलं असतं. आता सगळं पीठ तिने पातळ करून ठेवलेलं असतं. आता तिला काहीही सुचत नाही नेमकं पीठ कसं मळायचं ते. त्यानंतर ती त्या पिठाकडेच बघत असते. मग इथे मधू आता गुंजाला आवाज देते, गुंजा झाली की नाही तयार, चल पटकन. तेव्हा गुंजा बोलते, हो मी तयार आहे. तेव्हा मधू म्हणते, हो ना, मग चल आपल्याला एक इंटरव्ह्यू द्यायला जायचं आहे कंपनीत. तेव्हा गुंजा बोलते, कोणाचा इंटरव्ह्यू? तेव्हा लगेच मधू म्हणते, फक्त अभ्यास करायचा आणि नोकरी करायची आजपासून. तेव्हा आता कबीर तिथे येतो. गुंजा कबीरकडे बघू लागते. तेव्हा मधू म्हणते, त्याच्याकडे काय बघते, त्याच्याही मनात तेच आहे, हो की नाही कबीर? तेव्हा कबीर म्हणतो, हो म्हणजे मला तसं. तेव्हा मधू म्हणते, तुझा हो भेटला ना तेवढं बाद झालं, पुढे बोलायचं नाही. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा पण तुमचा डबा नाही झाला, आई थांबा ना मी चपात्या करते, मृण्मयीताईंना नाही जमणार. तेव्हा मधू बोलते, तुला काय गं एवढी काळजी त्याची, आणि मी मृण्मयीवरती किचनचा ताबा दिलाय ना, मग ती बघेल तिच्या नवऱ्याचं, नवरा बायको येते आपापसात बघून घेतील, आणि नाही जमलं तर बिनडब्याचा जाईन तो, तू नको त्याची एवढी काळजी करू, असे आता मधूने गुंजाला खडसावून सांगितलेले असते. गुंजा आणि मधू दोघेही बाहेर जातात. तेव्हा कबीर बोलतो, आई इतकी घाई बरी नाही आहे, गुंजाने या घरासाठी खूप काही केले, त्यामुळे हा सगळा तिच्यावर अन्याय होतो. तर इथे कबीर डबा आणण्यासाठी किचनमध्ये येत असतो. तर इथे मृण्मयीने कणिक मळू मळू जास्त पीठ आणि पाणी घालू घालू किती मोठं पीठ मळून ठेवलेलं असतं. आता कबीर मात्र मृण्मयीच्या या अवस्थेला बघून जोरजोरात हसू लागतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, हस हस माझ्यावर, मग काय करणार आहे? तेव्हा कबीर बोलतो, तुझ्यावर नाही, या सिच्युएशनवर हसतोय मी. अगं निदान असे स्टंट घरात कोणी असल्यावरच करत जा. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, हो का, मला हौस नाही आहे हे सगळं करण्याची, पण आत्तू बोलली ना म्हणून मी केलं हे सगळं, आणि आत्तू कुठे गेली आता काय माहिती. तेव्हा कबीर बोलतो, गुंजाला घेऊन फिरायला गेली ती. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो.
मला इथे कामाला लावलंय आणि त्या गुंजाला आवरायला सांगितलं आणि घेऊन गेली ना बाहेर. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजाबरोबर कोणीही असो पण तुला प्रॉब्लेमच येतो ना. आईला आल्यानंतर चांगला जाब विचार, भांड तिच्याशी, का नेलं गुंजाला, मला का नाही नेलं? तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही या कबीर, बाद झाला आता, माझी चेष्टा करतो, आज ना मी तुला चपाती देणारच आहे, तसं जाऊ देणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नाही नको, मला उशीर होतोय. मृण्मयी म्हणते, ते मलाही कॉलेजला उशीर झालाय तुझ्यामुळे, तुझ्या या चपात्यामुळे, आत्तूमुळे, मी काय करू आता? तेव्हा कबीर म्हणतो, तुला हे सगळं शोभत नाही मृण्मयी, चल आवर, तू फ्रेश हो आणि मी तुला कॉलेजला सोडतो, तुझा पहिला दिवस आहे ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, खरंच तू मला कॉलेजला सोडणार? तेव्हा कबीर म्हणतो, हो. मग लगेच मृण्मयी आता कबीरला मिठी मारते. तेव्हा कबीर म्हणतो, आवर पटकन जा. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर तुझ्या एक लक्षात आलं का? कबीर म्हणतो, काय? मृण्मयी बोलते, अरे भांडता भांडता तर आपण बोलायला पण लागलो, कधी बोलायला लागलो ते कळलं पण नाही. तेव्हा कबीर म्हणतो, भांडायची सवय तुला आहे फक्त मृण्मयी, मला नाही, आवर पटकन जा. असे म्हणून आता मृण्मयी आनंदातच खुश होऊन आवरण्यासाठी जाते. तर कबीर आता तो सगळा काही पसारा आवरून ठेवतो. तेवढ्यात त्याला उमेरचा फोन येतो. तर लगेच तो उमेरला विचारतो, काय झालं उमेर, केली का कंपनीची चौकशी? तेव्हा उमेर म्हणतो, हो कबीर बॉस, सगळं काही कळवलंय त्या कंपनीबद्दल, खूप काही कुंडलीच काढली त्या कंपनीबद्दल. तेव्हा कबीर म्हणतो, नेमकं का झालंय काय ते तरी सांग. तेव्हा लगेच उमेर म्हणतो, लफडा आहे त्या कंपनीचा, अरे ते कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतात आणि मुलींना फसवतात, त्यामुळे तू पटकन जा आणि गुंजा आणि आईला थांबव, नाहीतर आईकडून काय साईन करून घेतील सांगता येणार नाही. आता मात्र कबीर खूप घाबरतो. तेव्हा कबीर म्हणतो, मी लगेच जातो, असे म्हणून फोन बंद करतो आणि बाहेर येतो. तेवढ्यात मृण्मयीही तयार होऊन आलेली असते. ती म्हणते, कबीर चल. कबीर म्हणतो, थांब मृण्मयी, मी तुला घेऊन नाही जाऊ शकत, आत्ता मला खूप एमर्जन्सी काम आलं आहे, आत्ताच फोन आला होता, मला पटकन जावं लागणार आहे. तेव्हा मृण्मयी बोलते, अरे पण माझा कॉलेजचा पहिला दिवस आहे, मग चल ना बाईकवर सोडायला, मला रिक्षाने कुठे जावं लागतंय, नको नको चल मी येणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी समजून घे, तुला कळत नाही का, मला खरंच खूप अर्जंट काम जावं लागेल मला. तेव्हा मृण्मयी बोलते, I hope Kabir गुंजाबद्दल नसेल ते काही काम. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजाबद्दलच आहे. आता मात्र मृण्मयीला खूप राग येतो आणि ती रागातच घरातून बाहेर पडते. तर इथे आता मधू आणि गुंजा कंपनीत येऊन इंटरव्ह्यूसाठी बसलेले असतात. तेव्हा गुंजा मनाशी बोलते, देवी आई, माझ्या नोकरीचं आईचं असं अचानक का मनात आलंय, काय चाललंय नेमकं? आईच्याच मनात आहे की साहेबाच्याही मनात आहे माझ्या नोकरीचं? तेव्हा लगेच तिला कबीरचं बोलणं आठवत असतं की कबीर म्हणत असतो, गुंजा तुला स्वतःच्या पायावरती उभं राहावं लागेल, या सगळ्यात तुझी स्वप्न खूप लांब राहिली, त्यामुळे तिलाही काही समजत नाही हे सगळं काय चालू आहे. तेव्हा लगेच मधू बोलते, गुंजा नीट उत्तर देशील ना, घाबरणार तर नाही ना तू? तेव्हा गुंजा बोलते, आई एक विचारू का?
ही इंटरव्ह्यू मधूनच कुठून आला अचानक? आता मात्र मधू काही न बोलता गुंजाकडे बघते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आतमध्ये गुंजाला प्रश्न विचारत असतात, तुम्हाला इथे जबरदस्तीने आणलंय की तुमच्या मनाने आलात तुम्ही? तेव्हा गुंजा लगेच आईकडे बघत बोलते, नाही, मला जबरदस्ती कशाला आणतील, माझी आई हाय ती. आता मात्र गुंजाच्या या बोलण्याने मधू गुंजाकडेच बघू लागते. तेवढ्यात कबीर येतो. गुंजा साईन करणार तेच कबीर म्हणतो, गुंजा थांब, सही करू नको. आता मात्र त्या कंपनीचा बॉस म्हणतो, विदाऊट परमिशनचा तू आतमध्ये आलाच कसा? मात्र मधुलाही आश्चर्याचा धक्का बसलेला असतो, कारण ज्या ठिकाणी गुंजाला ती घेऊन आलेली असते त्या ठिकाणी मुलीला फसवून दुसऱ्या देशात बाहेर पाठवलं जातं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.